वळूयात पुढच्या बातमीकडे. भारतामध्ये पोहोचताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बैठक घेतलेली आहे. दिल्ली विमानतळावर मोदींनी अधिकाऱ्यांसोबत ही बैठक घेतलेली आहे. दहशतवाद्याच्या भ्याड हल्ल्याबाबत त्यांनी माहिती घेतली. भारतात दाखल होताच मोदींनी दिल्ली विमानतळावरच ही बैठक घेतलेली आहे. परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल, परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री आणि इतर अधिकाऱ्यांसोबत त्यांनी ही बैठक घेतलेली आहे. तातडीची बैठक ही घेण्यात आलेली आहे. या बैठकीदरम्यान आता कोणती चर्चा झालेली आहे, पुढची भूमिका, पुढची पावलं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि एकूणच केंद्र सरकारची कशा पद्धतीने असणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दिल्ली विमानतळावरच मोदींनी अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतलेली आहे. सौदी अरेबियाच्या दौऱ्यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी होते, मात्र हा दौरा अर्धवट सोडून पंतप्रधान नरेंद्र मोदी भारतामध्ये पोहोचलेले आहेत आणि दिल्ली विमानतळावर पोहोचताच त्यांनी ही तातडीची बैठक घेतलेली आहे. याच्यामध्ये अजित डोभाल, एस जयशंकर तसेच मुख्य अधिकारी उपस्थित होते. या बैठकीदरम्यान आता कोणती चर्चा नेमकी झालेली आहे आणि पुढचं पाऊल केंद्र सरकारचं कशा पद्धतीने असणार आहे पाहावं लागेल. तर भारतामध्ये पोहोचताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बैठक घेतलेली आहे आणि या बैठकीदरम्यान आता कोणती चर्चा होते, कोणती पावलं उचलली जाणार आहे, कशा पद्धतीने ॲक्शन घेतली जाणार आहे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. संपूर्ण भारताचा आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भूमिकेकडे लक्ष लागलेलं आहे. सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी होते, मात्र आपला दौरा अर्धवट सोडून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारतामध्ये आलेले आहे. यावेळचा जो हल्ला झालेला आहे तो हल्ला हिंदूंना टार्गेट करून करण्यात आलेला आहे. शिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सौदी अरेबियामध्ये होते आणि सौदी अरेबियामधून जे फंडिंग पाकिस्तानला होत होतं ते फंडिंग बंद करण्यात आलं होतं. त्यामुळे सौदी अरेबियाला देखील दाखवून देण्यासाठी म्हणून हा हल्ला केला गेला असावा असं माजी लष्करी अधिकाऱ्यांनी देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे हा हल्ला आता नेमका का झालेला आहे, हिंदूंनाच का टार्गेट करण्यात आलेले पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणती भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या अतिरेक्यांचं नेमकं उद्दिष्ट काय आहे पाहूयात. उरलेलं काश्मीर भारताकडून हिसकावून घेणं हे प्रमुख उद्दिष्ट या अतिरेक्यांचं आहे. काश्मीरमधून हिंदू अस्तित्व नामशेष करायचंय. काश्मीरच्या अर्थव्यवस्थेला खीळ बसवणं हे देखील महत्त्वाचं उद्दिष्ट या अतिरेक्यांचं आहे. दहशतवादासाठी काश्मीरमधून मनुष्यबळ उभं करायचंय. जागतिक पातळीवर दहशतवाद चर्चेत ठेवायचा आहे. तर या अतिरेक्यांची उद्दिष्ट तर स्पष्ट आहेत आणि त्यांनी हिंदूंना टार्गेट केलेलं आहे. शिवाय जो काश्मीर तीनशे सत्तर नंतर आता त्या तिकडे पर्यटकांचा ओढा लागलेला आहे, हा पर्यटकांचा ओढा लक्षात घेता काश्मीरचं अविभाज्य भाग असणं भारताचं हे या अतिरेक्यांना न-, नको आहे आणि त्यामुळे काश्मीर हा पाकिस्तानला जोडून घेणं हा महत्त्वाचा उद्दिष्ट त्यांचं राहिलेलं आहे. पहलगाममध्ये हा भ्याड हल्ला झालेला आहे. बैसरन पर्वतावर गिर्यारोहकांवरती हा हल्ला झालेला आहे.
धर्म विचारून दहशतवाद्यांनी गोळ्या चालवल्यात. तर दहशतवाद्यांकडून बेछूट गोळीबार करण्यात आलेला आहे. जवळपास सत्तावीसहून अधिक नागरिक यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत. गोळीबारामध्ये अनेक पर्यटक जखमीही झालेत. महाराष्ट्रासह तामिळनाडू, गुजरातचे देखील पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेले होते. मात्र वाहनं थेट पोहोचत नसल्यामुळे बचावामध्ये अडथळे त्या ठिकाणी आलेले आहेत.